मंगेशजी चिवटे जे मुख्यमंत्र्यांकडे आता OSD आहेत, ते आपल्याला 2 मिनिटात एक ऑनलाईन आता बोलणार आहेत. त्यांचं जरा शांतपणे ऐका.
हा, मुख्यमंत्री CM आपल्या Karmala रोशन आदरणीय मंगेशजी चिवटे आपल्याला काय बोलत आहेत.
नमस्कार सर्वांना, जय Maharashtra. सुरुवातीला माझा आवाज पोहोचतोय सर्वांपर्यंत? सगळ्यांना सस्नेह जय Maharashtra. रिटेवाडी असेल, वीट असेल, हिवरवाडी असेल, कोंदोडी असेल, सगळे आपल्या 52 गावच्या ग्रामस्थांना मी पहिल्यांदा नमस्कार करतो. खर तर आज मला आपल्या मोर्चाला खर तर सामोरं जायचं होतं. माननीय CM साहेबांनी काल रात्री जे मध्यरात्री आश्वस्त केलं की सगळे माहिती तुम्हाला द्यायची होती, मात्र एवढं रातोरात प्रवास करून Karmala गाठणं शक्य नव्हतं. आज कॅबिनेट देखील आहे, त्याच्यामुळे मला येणं शक्य झालं नाही. परंतु आपल्याला सर्वांना एकच ग्वाही आणि एकच शब्द या निमित्तानं देतो की काल मध्यरात्री 2:30 वाजता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या समवेत रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या अनुषंगानं तब्बल 8 ते 10 मिनिटं चर्चा झाली. माननीय CM साहेबांना मी परत एकदा सगळ्या गोष्टी अवगत केल्या की आपण आदेशित केल्यानंतर आपल्याला आठवत असेल तर आपण एक 15 दिवसांपूर्वी माननीय साहेबांना भेटलो होतो. एकनाथजी शिंदे साहेबांनी जलसंपदाचे सचिव दीपक कपूर साहेबांना सूचित केलं. त्यानंतर आपण काही शिष्टमंडळामध्ये प्रतिनिधी आपल्या समवेत होते, शहाजी सर होते, तुळशीदासजी गाडे होते. आपण दीपक कपूर साहेबांकडे गेलो, त्यांनी आपल्याला 35 मिनिटं दिली. त्याच्यामध्ये त्यांनी जो महत्वाचा मुद्दा सांगितलेला आहे की वापकोस नावाची जी केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाची जी संस्था आहे सर्वेक्षण करणारी, त्याचा अहवाल 31 मार्चच्या पूर्वी येणं अपेक्षित आहे आणि त्या अहवालामध्ये रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचं सर्वेक्षण करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे ही सगळी माहिती काल रात्री मी समक्ष एकनाथजी शिंदे साहेबांना दिली. शिंदे साहेबांनी सांगितलं की तू याचा स्वतः पाठपुरावा करायचा आहे. 31 मार्चच्या पूर्वी बापकोचा सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतर आपल्याला तात्काळ याला तत्वता मान्यता द्यायची आहे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. त्याच्यासाठी लागणारा जो निधी आहे, जो खर्च आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की आताच जे अर्थसंकल्प अधिवेशन झालं 4 दिवसांचं, ते वोट अँड अकाउंट असतं. म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार असतील किंवा इतर जे आवश्यक नियतव्यय असतो, जो खर्च असतो, त्याला मंजुरी देण्याच्यासाठी ते अधिवेशन असतं. कारण लोकसभा निवडणुकी असते किंवा विधानसभा निवडणुकीला जेव्हा राज्य सामोरं जातं तेव्हा पूर्ण बजेट सादर करता येत नाही. त्यामुळं हे जे आता 4 दिवसाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यामध्ये कुठल्याही योजनेला अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली नाही. आपलं जे मेन अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे ते जून महिन्यात होणार आहे. साधारणतः 10 जून त्याची तारीख निश्चित झालेली आहे. 10 जूनला आपलं मुख्य अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. त्यामुळे मी साहेबांना याची माहिती दिली की साहेब आपण 10 जूनला जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे त्याच्यामध्ये आपण याला निधी आणि नियतव्यय मंजूर करू शकतो का? तर माननीय साहेबांनी तात्काळ याला मान्यता दिली. साहेब म्हणाले अगोदर वास्कोचा अहवाल येऊ द्या, सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतर आपण तो सकारात्मक त्या पद्धतीनं त्याला तत्वता मान्यता देऊ आणि त्याच्यासाठी जो काही नियतव्यय लागेल, जो काही निधी लागेल तो पहिल्या टप्प्यामध्ये आपण जूनच्या अधिवेशनामध्ये त्याला अर्थ मंजुरी देऊ, जेणेकरून ती योजना तात्काळ चालू होण्याच्या अनुषंगानं सगळे पुढची कार्यवाही होईल. किंबहुना माननीय मुख्यमंत्री महोदयांना शब्द दिला, किंबहुना मी त्यांच्याकडनं साहेबांना विनंती केली होती, गेल्या वेळी देखील केली होती की माननीय साहेब मला तुमच्याकडनं आयुष्यात काही नको, फक्त माझ्या गावामध्ये, कारण या योजनेच्या माध्यमातून माझं शेत, माझं रान ज्या गावामध्ये आहे त्या हिवरवाडी गावाला देखील याचा फायदा होणार आहे. 1995-96 ला युती सरकारच्या काळामध्ये चारा खोदण्याचं काम झालं, मात्र अजून थेंबभर सुद्धा पाणी या संपूर्ण गावामध्ये आलं नाही, याची जाणीव देखील मी त्यांना करून दिली. फोटोग्राफ माझ्या शेतातले दाखवले होते चाऱ्यातले हिवरवाडीचे. त्याच्यामुळे साहेबांनी ते देखील आस्थेनं गेल्या वेळी विचारलं होतं की एवढी वर्ष कसं काय लागली पाणी नाही आलं आणि तुम्ही काय करत होता? तर साहेबांना देखील सांगितले की साहेब गेली 25-30 वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे आणि हा प्रश्न फक्त तुमच्या आणि तुमच्या कार्यकाळातच होऊ शकतो, कारण संवेदनशील पद्धतीनं तुम्ही हा प्रश्न हँडल करताय. त्यामुळे साहेब सकारात्मक आहेत. 100% येणाऱ्या काळामध्ये हा प्रकल्प मार्गी लावून देण्यासाठी, याला निधी मंजूर करून देण्यासाठी आणि विधानसभा निवडणुकीच्या अगोदर याचा नारळ, याचं भूमिपूजन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच करतील, हा शब्द देखील या निमित्तानं मी तुम्हाला देतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.